आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी पूर्ण दहा मार्काचा जो खूप सोपा विषय आहे जे आहेत त्यामध्ये जे do as directed आहेत त्यात complete word by using correct letters, त्याच्यामध्ये योग्य शब्द जास्त करून जे आहेत ते वोवेल्स असतात, त्यामुळे brave B R A V E, teach T A C H, boxer E आहे तिथं फेथ I आहे. परत अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे तुम्हाला ए बी सी डीनुसार लावायचं आहे. तर ऑप्टिमिस्टिक, बेने अट्रॅक्टिव्ह, तर ए बी सी डीनुसार म्हणजे अट्रॅक्टिव्ह फर्स्ट येईल, बी बोनफायर आणि नंतर तुम्हाला थर्ड ऑप्टिमिस्टिक र्युमर येईल. पण इथं पी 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 आहे, तर यामध्ये पहिला पी सोडायचा, त्याच्यानंतर पॅटर एक नंबरला, दोन नंबरला पीपल, तीन नंबरला पॉकेट आणि चार नंबरला पॉटर येईल. तर याप्रमाणे तुम्हाला हे दोन मार्क मिळून जाईल. पंक्च्युअ जो आहे तुम्हाला स्वल्पविराम, अनुस्वार एखादा चुकला तर मार्क जाण्यापेक्षा मेक फोर वर्ड, इथं रेन वॉटर आहे तर तिथे रेन वॉटर पुन्हा येतं tear, rat and heat eat. याप्रमाणे तुम्ही प्रश्न वर्ड आहे गार्डन, तर गार्डन कसं आहे तिथं त्यांनी जर ब्युटिफुल दिले तर आपल्यालाही तिथे वर्णनात्मकच वर्ड घ्यावे लागतील. Adjective small, big garden, green garden, colourful garden. आता इथे आपल्याला वर्ड चेन आहे, इथे नाऊनची दिलेली आहे, तर नाऊनचं tiger R rain, N nest, T top, P panther याप्रमाणे. आणि आता इथे do as directed जे आहे दोन मार्काचे, यामध्ये make meaningful sentence by using phrases. तर फ्रेज म्हणजे वाक्प्रचार आहे, इन्स्टेड ऑफ म्हणजे च्याऐवजी, I use colour brush instead of colour pencil. किंवा त्याला ऑर पण खूप छान आहे, जो फक्त तो इथं लिहिले my uncle found a baby, my uncle found a baby which was very cute. आणि इथे इथेही आहे प्रेफिक्स आणि सफिक्स. प्रेफिक्समध्ये आधी जोडायचा शब्द, सफिक्स म्हणजे नंतर. पॉसिबलचं इम्पॉसिबल. ते तुम्ही सोडवले तर तुम्हाला दहा मार्क फिक्स याच्यातले मिळून जातील. जे तुम्हाला सहा ॲक्टिव्हिटीज असतात या पहिल्या प्रश्नामध्ये त्यातल्या फक्त चार सोडवायचे, त्याच्यामध्ये आठ मार्क, आणि जे दुसरे आहेत त्याच्यामध्ये फक्त दोन. हो का, इथे असे या प्रकारे आन्सर लिहू शकता तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये.